आत्याबाई चहा आवडला का तुम्हाला कसं केलं मी मी लय सुंदर चहा केलता ना
आवडला ना लय सुंदर चहा केलता तो लय सु- लय सुंदर चहा केलता असला असला चहा कधीच मला आयुष्यात बी प्यायला मिळाला नाही इथून महागा बी मिळाला नाही इथून पुढं बी मिळणार नाही
कसं तुम्हाला त्याची रेसिपी माहिती का कसा बनेल
अं, माहिती ना रेसिपी हातावर पत्ती हातावर दूध हातावर साखर आ, पुन्हा पाणी आणि पुन्हा पातेल्यात टाकला
हा. असं हा तुम्ही म्हणलात ना तुझ्या हातचा चहा म्हणून हातचा
हातचा चहा तसा नाही हातचा चहा म्हणजे साखर टाकायची पातेल्यात दूध टाकायचं नंतर पत्ती टाकायची आणि पाणी टाकायचं.
मग तुम्ही म्हणायचं ना पातेल्याचा चहा कर मला वाटलं हातचा चहा म्हणून.
म्हणजे ह्याच्यावर सगळं खरकाटा मरकाटा सगळं हात घाण फिन काही बी.
नाही जेवण केलं होतं आणि
आणि तीच पाणी हातावर ओतलं हा दूध ओतलं
त्यात ओतलं हा ओतलं साखर ओतलं.
बरं तुला आणखीन काय बनवून खा देत असं
साखर ओतली पत्ती
माझ्या हातचं तुम्हाला काय खायचं का आणखी
मला तलपच गेली तुझ्या हातची खायची आता इच्छा व्हाय नाही मला ती तसले
अगं लय सुगरण आहे ती.
आणि तुम्ही उलट्या का म्हणून केले हो चहा प्यायले हो
मला नको रे बाबा काय ग तसं हाताचा मळसारा त्यात घातलास हा असला चहा करत असते अगं शिकलेलीस ना
तूच म्हणलीस की
माझं चुकलं काय मला हेच कळत नाही बाबा.
तूच म्हणली तुझ्या हातचा चहा.
मग चहा म्हणजे हातचा चहा म्हणजे काय हात धुवून काय अरे बाबा ह्याच्यात हा- ह्या-
तुम्ही म्हणलं मग हातचा चहा
अगं आम्ही एडे बागडे आहेत, आम्हाला नाही कळत लय.
एवढे शिकले सवरलेले तर माझ्यासारख्या गावंढळ बी नाहीत ना तुम्ही
तू म्हणली हातचा चहा म्हणून त्या बिचारीने केला हातचा चहा.
मग का पायाने चहा करतात का हा
हातचा चहा म्हणजे म्हणायचं नुसतं चहा कर मग हातचा म्हण
तो म्हणायचं फक्त चहा कर बाकी तू घाल म्हण तुझ्या हातचा चहा लय छान आहे.
म्हणलं तू हमेशा चहा करते तुझ्या हातात चहा बनव मग तिला म्हणलं "बाई, हात घसा घसा धुवून त्या पातेल्यात पोत वरून दूध वत
तिला ते बोळी केली ती.
तुम्हाला आणखीन काय खायचंय का माझ्या हातचं
मला काय नको बाबा मला चपाती नको तुझी काय नको बाबा रे बाबा
चपात्या फिपात्या काय
भाकरी करू का भाकरी
मला मला कसं काय व्हायला लागले मला आता झोपायचंय कडवी नको बाबा अगं bye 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 bye
बरं तिच्या हातची कडी खायची का तुला? अर तिच्या हातची कडी खा.
लय एक नंबर बनते मी
नको बाबा म- मला नको मला नको तिच्या हातची कडी नको आणि तिची चपाती बी नको
तू असं पागलच होशील. हम्म.
बरं मग तुम्हाला माझ्या हातचं भाकर खायची का भाकर रात्रीच्या सारखी भाकर व
काहीच नको मला हा मोदळा अरे एवढा तर मोदळा करती भाकरीचा आणि काय भाकर करते अरे चपातीसारख्या भाकरी केल्या त्या म्हाताऱ्या माणसाने मला खिचडी बी नग
नाही गे. बरं तिच्या हातची खिचडी खा खिचडी.
खिचडी खा माझ्या हातची
तू एकदाच खा.
त्या तांदळासंग तुझा हात धुवून निघल पण ते तांदूळ काय धुवून निघणार नाही तर
हा नाही नाही लय छान करते हो
तुझ्या हा तुझ्या तिच्या हातची जर तू खिचडी खाल्लीस ना
मला नको मला मला
बरं मग काय करा
तू
नको मला नको
मला लय भूक लागली तुम्ही काय करा तुमच्या हातची खिचडी करा
वाटल्यास मी करून देते तुला पण तुझं मला नको मी बी हात हातची खिचडी करून देते तुला हा
नाही नाही मग मला तुमच्या हातची ना ग पण तुम्ही बनवा खिचडी बनवा नाही तर मग मी करू का माझ्या हातची तुमच्यासाठी हं, मग तुमच्या तुम्ही काय खाणार आहेत मग मग
हो हो बनते बनते ना माझ्या हातचे मग बनवतो आपली तपली मला न ग मला न ग मला माझं मी चटणी भाकर खाईल
कमल तसं हट्टीवात मला लावलं का मम्मी?
तुमच्या सोबत मी
मला न ग मला सणासुदीचा तुझ्या हातचं खायचंच नाही हात
हट्टीवात मला कमल लावणार?
बरं मी आज तुम्हाला सणासुदीच्या पोळ्या खाऊ घालते माझ्या हातच्या हाताने वरण अशी अशी तुमच्यासाठी
नको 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 अगं ग ग ग ग ग नको गय माय हाताने
पुरण हाताने
खा खा.
करू नको आणि पायाने करू नको
दळते ना असं चिवडून
खा खा तिच्या हातचं खा बरं.
नको नको न ग बाबा न ग न ग न पुरण करू नको काही नको तुझं तू हाय तीच धुणे भांडे कर
वरण बारीक करते. ते पुरण बरं मग माझे नख खराब होतात ना
का
नेल पॉलिश खराब होती तिची.
नेल पॉलिश खराब होते ना नाही ती दहा हजाराची एक नेल पॉलिश आहे महागाचीच आहे
दुसरी लावू एवढी महागाची आणलीस हं.
हम्म.
मग तुम्ही काय करा खायचं झालं मला बोलवा मी झोपते मला लय डोकं दुखायला लागले.
खाऊ.